<laughs> रिझन नाही, आमच्या सिरियलचं नाव लग्नानंतर होईलच प्रेम असं आहे, त्यामुळे आम्ही अ, सगळ्यांनी मुंडावळ्या बांधलेल्या आहेत.
घ्यायची.
मोरांबा. अ, साडेतीन पेढे.
आदिशक्तीवाला.
नाही.
उदे ग आंबे उदे.
स्टार प्रवाहाचं मनोरंजन नेहमीच असतं जोरात, तुमच्या दारी आली आहे लग्नानंतर होईलच प्रेमची वरात.
असं कोण आहे की ज्यांचं सगळ्यात शेवटी आवरून होतंय, की शेवटी डिसाईड झालं?
आत्ता अजून इथे येईपर्यंत सुद्धा त्याचं आवरून झालं नव्हतं. आम्ही दोन तास बाहेर वाट बघतो फक्त त्याच्यासाठी.
Star Pravah Parivar Puraskar दोन हजार पंचवीस चालू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील संपूर्ण स्टारकास्ट आत्ता माझ्यासोबत आहे आणि अर्थातच इथे आल्यानंतर आपल्याला समजतंय सगळ्यांनी मुंडवळ्या वगैरे बांधलेल्या आहेत. सो काय रिझन आहे याच्या पाठीमागे?
रिझन हे आहे की <laughs> रिझन नाही, आमच्या सिरियलचं नाव लग्नानंतर होईलच प्रेम असं आहे, त्यामुळे आम्ही अ, सगळ्यांनी मुंडावळ्या बांधलेल्या आहेत आणि आमचा रंग आहे अ, गुलाबी आणि आमचा पॅटर्न आहे पैठणी. सो असं आहे तर.
पण मला असं वाटतं एक एलिमेंट प्रत्येकाला दिला होता स्टार प्रवाहाने, तुमच्यासाठी कोणता एलिमेंट आहे? पैठणीच आहे. ओके. पण असं असतं ना की सेटवरती चर्चा सुरू होते, बाबा आता परिवाराचा सोहळा आहे आणि हे करायचं हे ठरवलेलं आहे आपण आणि प्रत्येकाची तयारी सुरू होते. असं कोण आहे की ज्यांचं सगळ्यात शेवटी आवरून होतंय, की शेवटी डिसाईड झालं?
आत्ता अजून इथे येईपर्यंत सुद्धा त्याचं आवरून झालं नव्हतं. आम्ही दोन तास बाहेर वाट बघतो फक्त त्याच्यासाठी.
येतोय अजून एक अजून आहे जो येतोय, तो अजून आवरतोच आहे.
माझं माझं चुकीचं नाव आहे, उगाच आपलं मला घेतलेलं आहे. मी नाही, मी सगळ्यांच्या आधी येऊन थांबलो होतो, फक्त माझी डिरेक्शन चुकीची होती बस.
खोटं खोटं बोलतोय, खोटं.
बरं, ही सगळी गंमत जम्मत आपली चालूच असणार आहे, पण एक छोटासा गेम आपण खेळणार आहोत. दोन टीम आपण पटकन करूयात. अ, कोण तुम्ही तुमचं डिसाईड करा कोणती टीम करूयात. येस, चालेल. Team team A versus team B आहे. सो यामध्ये काय करणार आहे मी, काही आपल्या स्टार प्रवाहाच्या मालिका आहे त्याचे पिक्चर्स तुम्हाला दाखवते आहे. सो दमशेराजसारखं आहे ते पिक्चर बघायचं आणि तुम्ही गेस करायचं. ओके, चला सगळ्यात आधी कोणापासून आपण सुरुवात करतोय? येस, ही टीम आहे. सो कोण येते पहिल्यांदा? हां, ओके. सो इकडे ये या साईडला, मी तुला दाखवते. थांब थांब थांब, हे नाही करायचं. हां, तिथे मध्ये थांब, म्हणजे त्यांना हे इथे इथे यांना करून दाखव.
इथे.
येस, रेडी? तुझा टाइम सुरू होतोय आत्ता.
हा, लग्नानंतर होईल प्रेम.
सगळ्यांची नावं नाही घ्यायची.
मोरांबा.
हे कसं काय चिटिंग आहे, चिटिंग आहे. ओके ओके, एक पॉइंट यांना मिळतोय. चलो, या टीम पैकी कोण येते पटकन सांगा.
जा जा.
Yes, ready?
Okay.
हा, चलो.
अ, साडेतीन पेढे.
आदिशक्ती वाला.
नाही.
उदे ग आंबे उदे.
मी कशाला? सो या बी टीमला पॉइंट मिळालेला आहे या टीममुळे.
तुम्ही ऍक्टच केलं नाहीये.
गेस तर करायचं काम आमच्याच टीमने केलंय.
चलो चलो चलो, शेवटचे दोन. या टीम पैकी कोण येत आहे? तू आलीस तरी चालेल. अरे ओके, चलो रेडी. थांबा थांबा, त्यांना दिसलाय, त्यांना दिसतंय, दिसतंय.
दुसरं आता दुसरं.
ओके ओके ओके, हां चलो रेडी.
प्रेमा.
प्रेमाची गोष्ट.
ओ, हे खूप इझी होतं, खूप इझी होतं. चलो, या टीम पैकी. हां, इकडे इकडे थांबशील दोन मिनटं. हां, तुम्ही सांगू नका प्लीज. चलो, थ्री टू वन गो. क्या बात आहे. सो अशा पद्धतीने दोन्हीही टीम जिंकलेल्या आहेत. सो कॉंग्रॅच्युलेशन. पण एक टास्क आहे, मी प्रत्येकालाच देते. आता स्टार प्रवाह परिवाराचा पुरस्कार सोहळा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या सिरियलचं नाव त्यामध्ये आलं पाहिजे आणि अ, प्रेक्षकांना आवाहन करायचं की हा स्टार प्रवाह परिवाराचा पुरस्कार सोहळा नक्की बघा. तर काय टॅगलाईन तुम्हाला सुचेल पटकन सांगा आणि ती बोलून दाखवायची इथे.
स्टार प्रवाहाचं मनोरंजन नेहमीच असतं जोरात. तुमच्या दारी आली आहे लग्नानंतर होईलच प्रेमची वरात.